Satara जिल्ह्यातील कराड तालुक्यातील तांबवे गावाने स्वतंत्रपूर्व काळापासून चांगले काम केले आहे. यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचा ऋणानुबंध या गावाशी होता. त्यामुळे या गावची वैचारिक उंची मोठी आहे. या गावातील सामाजिक एकोपाही राज्यासाठी आदर्शवत आहे. तांबवे गावातील संगम गणेश मंडळाने हा एकोपा वाढवण्यासाठी केलेले काम राज्यातील अन्य मंडळासाठी आदर्शवत आहे, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी काढले. संगम गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या हिंदू मुस्लिम समाज बांधवांकडून एकत्रित आरती आणि विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, पोलीस उपाधीक्षक राजश्री पाटील, कराड तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चैतन्य कणसे, सुपणे मंडळ अधिकारी प्रशांत कोळी, तांबवे गावचे सरपंच नीता पवार, प्रदीप पाटील, सह्याद्री कारखान्याचे संचालक अण्णासाहेब पाटील, पाटण अर्बन बँकेचे उपाध्यक्ष धनंजय ताटे, विजया पाटील, प्राध्यापक तात्यासाहेब पाटील, डॉक्टर M. N. संदे, समीर नदाफ, इनायतुल्ला मुल्ला, हाजी रसूल मुल्ला, राजूबा संदे, जहागीर संदे, बादशाह तांबोळी, कयूम शेख, समीर तांबोळी, रशीद पठाण, हाफिज उमर अत्तार यांच्यासह तांबवे परिसरातील विविध गावचे मान्यवर, ग्रामस्थ, विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. TheBestThink team, Karad.